आणि एक बॉक्स बढिया. तुम्ही पण
हम्म, टेस्टी.
नमस्कार मित्रांनो,
प्रवास जीवनाचा युट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आम्ही बनवणार आहोत
पॉपकॉर्न. हे बनवतात ते आम्ही तुम्हाला दाखवतो. तर मग कसे बनवतात ते आपण
पाहूया. आहे चूल. चला तर आता आपण आग पेटवूया.
काय
मी काय मिक्स करू मग? अशा प्रकारे आपण आग पेटवतो.
पॉज कर, पॉज कर परत.
आता ही बघा आग पेटली आहे.
आता आम्ही हा टोप वर
आग पेटवून झाली आहे. आता आम्ही ह्याच्यावर टोप ठेवणार आहोत. ह्याच्यात तेल घातलंय. हे बघा बसले सगळे इथे.
हाय हाय.
ह्याच्यात आम्ही मीठ घालणार आहोत. आता आम्ही ह्याच्यात कॉर्न घालणार आहोत.
आणि हे ढवळणार दे इथे.
आणि हे ढवळणार आहोत.
राहा, बाजूक राहा, बाजूक राहा. दाखवत आहे.
चालूच आहे.
.
झूम केला तो आणि फक्त ह्या दिसता ना. आधी जर पडशात ना तुम्ही ना. ए बाजूला राहा. सांग झाकण ठेव.
झाकण ठेवलं.
पॉपकॉर्न बनतात.
आता आम्ही झाकण उघडणार. आता हे बघा झाकण उघडलं. हे बघा आपले पॉपकॉर्न तयार झाले.
आणि एक बॉक्स
खूप झाले ना पॉपकॉर्न.
आता सगळे खाताना हा दीदी मस्त आहे.
बढिया. तुम्ही पण
टेस्टी.
खावा.